आलाय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा, तो सगळ्याच तिन्ही पक्षांचा एकत्रित विजय आहे. तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते म्हणजे शिंदे साहेबांची शिवसेना, तसेच भारतीय जनता पक्ष शिरोळ तालुका व अजितदादा पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, या सगळ्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलेलं आहे, रात्रीचा दिवस केलेला आहे, म्हणून हे प्रचंड यश बघायला मिळतंय. त्याचा निश्चितपणानं तालुक्याच्या विकासावर दूरगामी परिणाम होणार आहे. आणि तालुका आता यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून विकासाची जी गंगा आणलेली आहे, अजून ह्या पुढच्या काळात आम्ही तालुक्याच्या विकासासाठी एकत्र काम करून तालुक्याचा जास्तीत जास्त विकास करायचा निश्चितपणानं आम्ही प्रयत्न करू. आणि मला खात्री आहे आणि राज्यात सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यात सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली सरकार बनत आहे आणि त्याच्यामुळं निश्चितपणानं तालुक्याच्या विकासासाठी आम्ही दोन्ही गट एकत्र काम करू आणि तालुक्याचा जास्तीत जास्त विकास करण्यासाठी प्रयत्न करू. आणि मला खात्री आहे की गेल्या पाच वर्षात तालुक्याचं चित्र निश्चितपणानं विकासाच्या वाटेवर गेलेलं दिसेल.